आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल.
मी राहुल सुभाषराव जगदाळे, कोल्हापूर जिल्हा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे इलेक्शन लाग लागलेले आहेत आणि त्याची धामधूम सुरू आहे. तसेच चिपरी गावामध्ये चिपरी गावामधील उमेदवार पंचायत समिती गणाकरिता सचिन महावीर पाटील, तसेच कोल्हापूर नांदणी मतदारसंघाकरिता महादेवी दीपक कोळी या उभ्या असून त्यांचं चिन्ह रिक्षा आहे. गावात त्यांची प्रचार शुभारंभ झालेला असून सर्वत्र त्यांना उत्स्फूर्त पाठिंबा मिळत आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून जिल्ह्याचे नेते, राज्याचे नेते, माननीय शेतकरी संघटनेचे नेते माननीय राजू शेट्टी साहेब, काँग्रेसचे नेते सतेज बंटी पाटील साहेब, तसेच गणपत दादा पाटील साहेब, तसेच उबाठा सेनेचे मधुकर पाटील साहेब त्यांच्या एकत्रित युतीमुळे या मतदारसंघामध्ये चांगला प्रतिसाद मिळत असून सर्व लोकांमध्ये चर्चा आहे की महाविकास आघाडी प्रचारात आघाडी घेतलेली आहे आणि ही आघाडी निश्चित पुढे वाढत जाईल आणि मतदारसंघातील प्रत्येक भागाचा विकास करण्याची संधी त्या भागातील मतदारांनी आमच्या उमेदवारांना द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच तुमचा आशीर्वाद आमच्या युतीच्या, आमच्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या पाठीशी राहून दे आणि याच्या माध्यमातून गावचा विकास करून घ्यावा असे कळकळीचे आव्हान मी आपल्या संघर्ष न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपणाला करत आहे. धन्यवाद.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.